पात्रत लाभार्थींना थेट लाभ देण्यात आला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस साठी या योजनेच्या करता पन्नास कोटी पंचावन्न लाख रुपयाचा नियत्व प्रस्तावित आहे मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत आहे मान्यता प्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमाचे केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि ज्यांचे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थिनींना हा लाभ देण्यात येतो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै चोवीस पासून त्यासाठी दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झालेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये या योजनेच्या करता छत्तीस हजार कोटी रुपयाचा नियत्वे प्रस्तावित आहे या योजनेमधून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही जरा बजेट होऊ दे ना काही महिला गटांनी आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखीन प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचा आमचा विचार आधीन आहे दीनदयाल अंत्योदय योजना राष्ट्रीय ग्रामीण उपजीविका अभियाना अंतर्गत सुमारे 22 लाख महिलांना लखपती दीदी होण्याचा मान मिळालाय 7 2025 26 मध्ये आणखी चोवीस लाख महिलांना लखपती करण्याचं शासनाचं उद्दिष्ट आहे नवी मुंबईत उल्वे मध्ये एकशे चौऱ्याण्णव कोटी चौदा लाख रुपये किमतीच्या युनिटी मॉलचे काम आता प्रगती पथावर आहे बचत गटाच्या उत्पादनांना हक्काची बाजारपेठ उपलब्ध करून देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्याचं शासनाने ठरवले असून पहिल्या टप्प्यात दहा जिल्ह्यांच्या करता एकशे पन्नास कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे Olympique